गाईज, कसा वाटतं ब्लॉग? तर मी स्वागत करतो तुमचं अजित गवस पुन्हा यूट्यूब चॅनलला आपल्या. कसे वाटतात व्हिडिओ तो नक्की सांगा. आणि आजचा दिवस आहे तिसरा, आज आहे सोमवार 25 तारीख. तर 25 तारखेच्या दिवशी मी कालपर्यंत 24 तारीखला म्हणजे रविवारी कलर वगैरे काढला, कंप्लीट केला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलाच असेल. आता चालू केलं आहे थोडंफार. आता माती पुसली आहे. काल तुम्हाला माती काय ते पण दाखवलं मी, ते माती पुसत होतो मी. आणि आजच्या दिवसाची सुरुवात केली माती पुसूनच. आता वरती पडदा मारायचा तर त्याचे खिळे काढतो. ते आता ब्लॉग सुरू केला आहे लेट, 12 सव्वा 12 झाले, कारण की पहिला ब्लॉग अपलोड करायला गेलो तोच अपलोड होत नव्हता. तर अपलोड केला आणि आलो इथे. आणि आता घरी आलो तर बघा मगासपासून एवढा पाऊस पडत होता आणि आता ऊन पडलं. कसं वाटतंय नजारा बघा. तर चला तुम्हाला दाखवतो मी. आता लाईट गेले इथले, तर हे खिळे आहेत हे वाले दिसतात हे वाले, हे जे गेल्या वर्षी पडद्याला मारलेले आहेत ते वाले, ते आता काढतोय मी सध्या. थोडेफार काढले आहेत, आता ते काढायचं काम चालू आहे. चला काढून तुम्हाला पुन्हा भेटतो. हे बघा धुका असा आहे आता पूर्ण, दिसत काहीच नाही समोरचं, घरं पण दिसत नाही समोर असलेली वगैरे. हे तरी कमी आहे. आता झाल्यात 5:45. आज दिवसभर लाईट नाही, त्यामुळे एक पण काम नाही. आणि आता लाईट आली तर मम्मीला बोललो भगवा कपडा बघ कपाटात, आपल्याला वरती मारायला चालू करायचं आहे. आई शोधते, मी पण शोधतोय. कपडा काय भेटला नाही, कपडा राहिला मुंबईलाच. तर आता काय करायचं म्हणून हे करत बसलो. तर आता चंदगडला एक जण गेलेत, त्यांना सांगितलं मी की बघा भेटला तर कपडा घेऊन या भगव्या कलरचा. तर बोलायला लागले ठीक आहे बघतो मी, पण गाडी निघणार आहे. म्हणलं जरा बघा, कारण की जर कपडा ना आणला तर आज काहीच काम नाही आमचं, मग काहीच करू शकत नाही आजच्या दिवसभरात. त्यामुळे आता होप्स आहेत की ते हे करतील. तर आता काय काम नाही म्हणून शेकोटी पेटवून बसलोय, थंडी वाजते म्हणून. आता बघू काय होतं पुढे. आणि कपडा विसरण्याचं कारण की मी समजतं गेल्या वर्षीचा नवीन कपडा आणला आहे, तो आहे घराकडे, आणि आई पण समजते घराकडे आहे. आणि नेमका लास्ट टाइम जाताना कपडा मीच बोललो की शिलाई मारायचा आहे कपडा, तर आपण शिलाई मारून घेऊया व्यवस्थितपणे चौकटीत, तर घेऊन जाऊया. आणि घरी घेऊन गेलो आणि तिकडे आहे.
हा प्रॉब्लेम झाला. आता बघू काय होतं. तुला भेटू पुन्हा थोड्या वेळाने, कळेल काय ते कपडा येतोय की नाही ते. ही भाजी आहे कोंबाची. कोंबाची म्हणजे बांबूची भाजी. बांबूचं कवळं टोक असतं ना, जेव्हा बांबू यायला चालू होतात त्याची ही भाजी बनवतात, जी गावाकडे पावसाळ्यात खाल्ली जाते आणि नॅचरल खूप मस्त लागते. त्याच्या कोमच्या बनवतात, परत त्याचे बेसनाचा पोळा कसा करतो तसं हे पण बनवतात आणि नुसतं असं तव्यावर शालो फ्राय करून पण खातात, मीठ मसाला लावून त्याची भाजी बनवतात. ते कोमच्या आता आम्हाला सापडलं, काय कामधंदा नव्हता करायचा, तर आम्ही तिकडे वरती गेलेलो, तिकडे सापडलं आम्हाला, ते घेऊन आलो आम्ही. हे बघा, हे असं कवळं कवळं पाट काढायचा आणि ठेवायचा आणि बाकी हे टाकून द्यायचं. हे बघा. आता हे एवढं पातळ आहे ना, याच्यापेक्षा जर बारीक असेल तर नुसतं ठेचायचं आणि तव्यामध्ये हे करून खायचं. आत्ता वाजलेत रात्रीचे 12 आणि आत्ताशी नुसतं एवढंच वरचा पडदा लावून झाला आहे. अजूनही बाटचं सगळं बाकी आहे करायचं. आता थोडं करीन, थोडं करीन म्हणजे पूर्णच करायला पाहिजे रात्रभर जागून आणि सकाळी मग वेगळ्या गोष्टी करायच्या, कारण की उद्या आणायला जायचं आहे गणपती. तर मी विचार करतो की दोन ब्लॉग एकत्र करून अपलोड करू, तर बघूया. अजून बाकी आहे एवढं, ते करूया आणि भेटूया. तर आता वाजल्यात रात्रीचे 2, 2:30 वाजले. तर एवढं करेपर्यंत हे पूर्ण एवढं गोष्ट केली आम्ही, हे जाळी वगैरे लावली, लायटिंग वगैरे केली. तर आता वाजलेत 2:30. तर आता हा ब्लॉग मी इथेच संपवतो. टाटा बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन काहीतरी घेऊन. आणि उद्या गणपती वगैरे आणायला जायचं आहे, त्याचा पण ब्लॉग असेल ते आणि गिफ्ट जे मिळालं आहे ते पण उद्या रिव्हील दाखवीन मी तुम्हाला की काय गिफ्ट आहे नेमकं. तर भेटूया पुन्हा आपण, बाय बाय. चला पुन्हा लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले फॉलोअर्स वाढवायला विसरू नका. Tata bye bye.